हॅलो फ्रेंड, तर आता गुड आफ्टरनून, कारण लई उशीर झालाय म्हणून गुड आफ्टरनून. तर आम्ही चाललो आता रानात. बघा अशी मजा आहे आता. आणि ते बघा तिकडं एकानं पाणी घेतलंय, मी घेतलंय भाकरीचं डो हे डोसकं झालं, ड- भाकरीचं टोपलं डोक्यावर घेतलंय. आणि आता मी चाललो रानात खुरपायला. बाया सध्या पुढं निघून गेल्यात, आम्हाला झालंय उशीर. लय लांब आहे रान आमचं तिकडं. हे बघा, ही इथलंच आहे, ही इकडलं सोयाबीन, इकडलं नाही आमचं, पण इकडलं आहे. आई चालायली ती. तर आता व्हिडिओ काढायचं कारण असं आहे ना, अं, पूर्ण व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा बरं का, कारण हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांसाठी म्हणजे काय, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते म्हणजे लक्षात येईल तुमच्या. आता ह्याला खुरपीलंय, एवढी मेहनत केली सगळ्यांनी, फवारलंय, अजून फवारायचंय, बोळं पडल्यात म्हणून. आणि काय पावसानं अशी पाचावर धारण लावली. बघा ना तिकडं आबाळाकडं कुठं आबाळ दिसतंय का पावसाचं वातावरण दिसतंय, असं वाटायला चक्कच उघडून बसलंय. आणि धान असे सुकायला लागलेत. हे का हे बांध हिरवागार असतंय, हे जनावराचं चारा सध्या पार वाळून चाललाय. एवढं बी नसतंय आती करायचं. शेतकऱ्यांनी कशी शेती करायची सांगा तुम्ही. एवढं कष्ट केलं, कमीत कमी ह्याला आता तीस चाळीस हजार खर्च आला असेल आत्तापर्यंतचा, आता इथून पुढचा वेगळाच. तर एवढं खर्च करून असं पावसानं केल्यावर कसं सोयाबीन यायचं आणि कसं शेतकऱ्यांनी जगायचं तुम्ही सांगा आता. हे तर काहीच नाही, तिकडं माळ रानावर तर अशा मानं टाकल्यात ह्या ह्याने अ, सोयाबीनीने. आमच्या इकडे तर जास्त सोयाबीनीचंच पीक आहे. आता ज्याला पाणी आहे त्याचं बरं आहे, थोडं थोडं पाणी देतात, पण आता ज्याला पाणी नाही त्यानं काय करायचं. हे बघा, हे आपटाय, हे हिरवा असतं, हे सध्या हिरवं नाही. आणि असं ऊस आहे शेजारी, तर ह्यांना पाणी आहे म्हणून हे ऊस भिजवतात, पण ज्याला पाणी नाही त्याची अवस्था अशी. तर कोण कोण शेतकरी बांधव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करते त्यांनी नक्कीच कळवा की बाबा तुमच्या इकडं पावसाचं काय वातावरण आहे, कारण तुमच्या इकडं जरी पडत असला पाऊस तर मला चांगलं वाटन, भारी वाटन, कारण पाऊस कुठं तर पडला तर ती लय आवश्यक आहे. कुठून का होईना पीक तयार होणार आहे आणि त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळं तुमच्या इकडं आहे का नाही ती कमेंट करा, नक्की कळवा. इकडं तर असलं वातावरण आहे, रोज रोज येणारा दिवस सारखाच. बघा आता खुरपाय चालू केलंय, अजिबात खुरप वाटाना, नुसतं डोकं हे दुखायलंय, तब्येत साथच देईना झाली माझी. कसं होईन ते होईन, मला बोडं पडलंय. पण तिकडं बाया पुढं गेल्यात, लांब गेल्यात, तितक्या लांब गेल्यात खुरपायला. चला आता मी इथून सुरुवात केली. हे बघा, हे बांधाचं गवत आहे, नुसता हात दुखायला लागला, हे निघाणं पण झालंय, काहीच नाही. कसं काढावं ह्याला कोणाला माहिती.
कसं असतंय, शेतकऱ्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. शेत एकरभर असो, दोन एकर असो, जर त्याच्यामध्ये कष्ट केलं, राबलं ते पण टुकीनं, तर काय तर दोन पैशाचा फायदा होतोय, खाया पियाचं तरी भागत आहे, नाहीतर. फ्रेंड बघू शकताय, मी रानात काम करता करता अनुष्काकडे आले, कारण अनुष्कानं फोन केलता, तब्येत बरी नाही तिची पण. तिला आईस्क्रीम खाऊ घातली आता. आणि दादा गेला शाळेत, ही शाळेतच गेली नाही दोन तीन दिवस झालं, तब्येत बरी नाही, मला काही माहीत नव्हतं. कॉल करून बोलवून घेतलं. आता तिचा युनिफॉर्म आणाय मी चाललो. तर दादा सोबत नाही आहे, कारण दादा येते तीन वाजता, मी आज शाळेत गेले नाही, त्यामुळे खूप वाईट वाटायला लागलं. आता त्यासोबत व्हिडिओ पण घेणं होतंय का नाही काय माहिती. फ्रेंड बघा, आज बी चालले मी रानात. आजचा लुक कसं काय वाटते कमेंट करा, नक्की सांगा. काल गेलते अनुष्काकडं, व्हिडिओ बनवायचा होता, बाजारात काय काय घेतलं, कस कस गेला, अभिषेक शाळेत गेला होता, टाइमच नव्हता. मग आता ते शिक्षक लोक जसं म्हणते तसं ऐकावं लागते. लेकरू माझं मरणाचं रडलं, त्याला नेलं नाही म्हणून. करमना झालंय मला बी. काल कर दिवसभर मी काय खुरपील नाही, आंबे जोगायतच होते काल. पोरीचं दुखायला म्हणून गेलते बघा. माझ्या गळ्यात मंगळसूत्र नव्हतं, लय विचित्र दिसायला होतं गळा, म्हणून हे का गळ्यातलं आणले. छान वाटायले का? हा, आणि हे बघा बाया एक तिकडं एक इकडं चालायला आणि आमची गाय ये व्यायला झाली आहे, त्यामुळं आईन ते मागून यायली. येऊ पडत होतं टोपलं, मला म्हणली पुढं जा. घेऊ का चालली पुढं. आज उद्या खुरपायचं होईन, खुरपायचं झालं की ड्युटीला जाणार आहे. बघायला ड्युटी, तर ड्युटी केल्याशी तर पर्याय नाही. मोप लेकरं सोडून जाऊ वाटत नाही, पण काय करणार आता, काम केल्याशिवाय तर सतनागत नाही. बरं मला एक सांगा, माझ्या लुकमध्ये वरवर बदल होत चाललाय का नाही, आहे का नाही? मला तर वाटायलंय, तुम्हाला काय वाटायलंय तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकताय मला. मी लय भाबडी आहे ओ, लय साधी पोरगी मी, आणि माझ्याच नशिबी असं आलं एकटं जीवन जगायचं. मला वाटतंय आपलं कोणीतरी जीवाचं माणूस असावा, म्हणजे नवरा, पण नवराच नाही, काय करणार. इतक्या छान बायकोला सोडून गेलाय ती. काय केलं तर मी त्याचं वाईट एवढं. बघा साहेबीन चांगली आली आहे इथं, भीती वाटायली चालायची, पण काय पाऊस पडाना झालाय, पाऊस कधी पडतंय काय माहिती. हात दुखायला असा फोन धरून धरून.
बघा, आईनं मला घ्यायला लावली कड, बांधाची कड. असं मी तोंड बिंड बांधलंय आणि चालू केले खुरपायला. ते बघा, ते झाडं दिसते तिथपर्यंत जायचे खुरपीत. आणि बाया कुठं गेल्यात बघा. हातच यायला माझा. फ्रेंड, तर रानातलं वातावरण कसं काय वाटायलंय? मस्त वाटायलंय ना? ते बघा, तिकडे गेलेत खुरपाय. मी बसले पाणी प्यायला इथं घागरे, या पाणी प्यायला मस्त पैकी. तर आता मगाशी फोन आल्यामुळे व्हिडिओ स्टॉप झाला होता. अरे बापरे, लय गवत आहे. काय झालंय ना, तब्येत साथ देईना झाली, त्यामुळं काम करणं अशक्य गोष्टी झाल्यात मला. आणि व्हिडिओ काढाय तर इंटरेस्ट राहिला नाही, पण चॅनल चालू ठेवण्यासाठी काढते. तर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघायलाही विसरू नका. काय जे असेल ते. असं आले सोयाबीन. काय कमाल आहे बया, जांभळ्या यायल्यात मला. लाज लज्जा वाटते का तुला जांभळ्या द्यायला? एवढं मोठं खुरपण पडलंय खुरपायचंय पावसा पाण्याचं. ये रे ये रे पावसा, तुला देते पैसा, पैसा झाला खोटा. काय म्हणावं, पाऊस तर पडा नाही. आता पाऊस आला मोठा म्हणावं तर हे बघा अशी हाल झाली त्या पिकाचे. आता म्हणता रोज एकच सांगायली, पण सांगण्यासारखं तसंच झालंय. काय करणार आता, पाऊसच पडना झालाय. पाय पोळायलेत, बिना चप्पलाचं चालीत होती, आता चप्पल घातली. आणि हे बघा, तुमच्या इकडं कसं आहे माहित नाही, पण इथं बघा बांधाचे काय हाल झालेत. अजिबात पाऊस नाव घे नाही पडायचा, आल्याला दिवस सारखा चाललाय. असं असं करून सगळे लोक वाट बघायले, सगळे चिंतित आहेत कसं होणार. आणि आता सोयाबीनीला फुलं लागायल्यात, आता पावसाने यायला पाहिजे खरं तर. आणि आता असं गती धरली म्हणल्यावर कसं होणार यार, कसं पीक येणार, कसं पिकणार, कसं मग आपण खाणार शेतकरी लोक, शेतकरी एक्स वाय झेड. आता शेतात जर पिकलं तरच बाहेर पण लोक खाणार, ज्यांना शेती वगैरे नाही विकत घेऊन खाता येत, इथूनच नाही गेलं तर कसं खाणार. तर खूप मोठी बाब आहे पावसाची शेतकऱ्यांची, खूप कठीण प्रश्न झालाय. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही, पीक पाणी कसं आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा मला. आता मी खुरपते बघा, बांध गेले, अजून माझा बांध झालाच नाही खुरपून.
खुरपते आता बाया तिकडं खुरपायला तेव्हा का, आणि मी इथं खुरपायले, कारण मला हे दुखायले म्हणून आई म्हणले हळूहळू कड घे एवढी कड घ्यायले. तर चला तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा मारत मारत आपण हे खुरपूयात. तर मित्रांनो कसं आहे ना, आता मला सगळे म्हणतात मी कुठं नोकरीवर टिकत नाही, पण त्याच्या मागले कारणं फक्त मला माहितीत, लोकांना माहीत नाही. त्यामुळे मी लोकांकडे लक्ष देत नाही आणि लोकांकडे लक्ष देऊन काहीच उपयोग नाही, कारण आपल्यालाच त्रास होणार त्या गोष्टीचा. आणि लोक काय आणून देत नसतात आपल्याला, टेन्शन घेऊन आपणच मरून जाणार आणि आपलं जीवन काय पुन्हा पुन्हा नाही, एकदाच आहे. त्यामुळं लोकांचा विचार करून जमत नाही. आपल्याला जे पटतंय जे योग्य वाटतंय तेच करावं मला वाटतंय. लोक काय म्हणायचं उभे. आणि ज्या बायको ज्या एखाद्या स्त्रीला मुलीला नवऱ्यानं सोडून दिला असेल तिची त्याला टिंगलटिवाली केली जाते, समाजामध्ये तिचं जगणं मुश्किल होऊन जातं. त्यामुळं तिची तिचं तर फार अवघड आहे. आणि मला आश्वासन देणारे हे लोक खूप भेटतात, नुसतं फिरते, एका जागेवर राहत नाही, एका जागेवर टिकत नाही. पण एवढं सोपं नाही बाहेरची नोकरी करणं, जे करतंय ना त्यालाच कळत असते. आणि माझ्या बाबतीत तर माझा स्वभाव साधा भाबडा आहे, त्यामुळं लोक माझ्यासोबत गैरवर्तन करतायत आणि हे समाजाला मान्य नाही. असं वाटतं की सगळे सारखे नसतात, पण आजच्या जमान्यामध्ये फक्त आणि फक्त नव्वदमधले दहाच टक्के लोक चांगले आहेत. मला तर माझं तर म्हणणं आहे बघा, माझ्या अनुभवानुसार. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही तुमचं मत मांडू शकताय, काही विषय नाही. पण माझ्या म्हणण्यानुसार, माझ्या अनुभवानुसार तर मी सांगते. पण मी विनाकारण फिरले नाही, फिरायचं नाही. आणि बाहेर जाण्यानं जॉब जॉबच्या चक्करमध्ये उलटं जवळचे पैसे सगळे खर्च होऊन गेलेत, माझ्याकडं काही राहिलेलं नाही आणि काय नाही. सध्या मी खाली हात आहे. आणि परत माझा हॉस्पिटलचा खर्च, आठवड्याला पोरांना खायला प्यायला काय लागन, बूट सॉक्स ते सगळं मला नेऊन द्यावं लागतंय. मोबाईल रिचार्ज असेल काय असेल, आर्थिक अडचणी त्या भागवाव्या लागतात. आता यूट्यूबला पण एवढे छान व्हिडिओ चलत नाही आहेत, त्यामुळं नाही का आता पैसे पण येत नाही यूट्यूबवरनं पण जास्त. त्याला चांगला कंटेंट लागतोय. आपल्याकडे एवढा भारी कंटेंट नाही तरी बी तुम्ही लोक बघताय, तीच मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी तुमची मनापासून आभार व्यक्त करते. तर चला, असाच तुमचा जितका होईल तितका मला सपोर्ट करत राहावा. आणि माझं बोलणं कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. बघा आता, ओ हो हो, काटे पण लय घुसायला लागलेत.
तर रोज किमान दोन तर व्हिडिओ यायला पाहिजेत. पण कुठल्या विषयावर बनवावं, काय बनवावं, काही समजेना झालंय बघा. आणि व्हिडिओ शूट करायला, एडिटिंग करायला कोणच नाही माझ्याकडं. एडिटिंग मला एवढी खास येत नाही, लोक मुदाम देत नाही, लोकांना पुढं जाऊ दे वाटत नाही, त्यामुळे देत नाही करून. पण आता मी ठरवलंय कोणालाच मदत नाही मागायची, आपलं जे आहे ते ओरिजिनल ओरिजिनल रिअल दाखवायचं. कारण कोण कोणाचं नाही, कोणाला कोण पुढं गेलेलं जमत नाही. माणसाचा जन्म तर काय पाण्याचा बुडबुड आहे, आज आहे तर उद्या नाही, पण ते लोकांना कळत नाही. कोण कोणाची मदत कराय मोकळं नाही. आपलं आहे ते चलू द्यायचं. आणि जॉबला पण जाणारच आहे मी लवकरच, येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये परत पुण्याला जाणार आहे मी. नोकरी बघायला लागले आणि नोकरी करणार आहे. आता काल बघा लेकराचं दुखायला म्हणून हॉस्पिटलला गेले होते, हॉस्टेलवर बी गेले होते. लेकरांना बघून भेटून दवाखाना काय नाही केला, कारण तिच्या तिला डोळे आले होते, ड्रॉप वगैरे सरांनी टाकलं होतं मॅडमनी, त्यामुळे तिला बरं वाटलं. पण मी गेल्यानं जास्तच फरक पडला अजून, कारण मी तिची आई आहे. लेकरांना जास्त आईवडिलांची गरज असते अशा वयामध्ये. तर आले बघून हे तिला पण चांगलं वाटलं. आणि कुठं बाहेर हे जायचं म्हणलं तर पैसे लागतात, खर्च लागते, फुकट काय होत नाही. त्यामुळं पैसा कमवणं लय गरजेचं आहे. आता पैशाचा स्टॉक पण संपलेला आहे माझ्याकडचा. आणि आपल्याला कोण्या नातेवाईकांचा, पाहुण्यारावळ्यांचा आधार नाही आहे. काय करण ते आपण करण. आहेत आई वडील समजा, त्यांचा आहे थोडाफार आधार, पण कसं आहे त्यांना पण जास्त त्रास नाही देऊ वाटत आपल्याला, कारण ते पण करून खात्यात. आणि पावसानं आहे असं गती धरल्यावानी केलंय, असा पाऊस नाही पडल्यावर त्यांचं तर काय खरे, कुठले शेतकऱ्याचं काही खरं नाही. तर असा विषय असतो. तर समजलं असून मला काय म्हणायचं आहे ती, मला माझ्या जॉबबद्दल, नोकरीबद्दल बोलायचं होतं आणि शेतकऱ्याबद्दल पण बोलायचं होतं. तर आता ही खुरपणी चालू आहे, अजून सगळे पानं किडायलेत, हे फवारून घ्यायचे. वडिलांना पण भरपूर खर्च येतो सालाचा. पीक काढायचं म्हणलं तरी अर्ध शेतीला घालावं लागतंय. सगळंच कोणचंच गोष्ट सोपी नाही हो, लय अवघड आहे. आणि एक आई आपल्या लेकरांसाठी झटते, पळते, करते, कुठल्या का दिशेनं ती कमवना, पण तिच्या लेकरांसाठी ती करते. ती असणं लय महत्वाचं आहे. मग भले ती काही करून कमीत असू जा आणि देत असू जा, पण एक बाप त्याच्याकडं सगळं काय असून देऊ शकत नाही म्हणजे किती दुराचारी आणि किती निर्दयी असेल तो. त्याला नरकात नाही जागा भेटणार, नरकात. आता लोक त्याची बाजू घेतात, म्हणतात त्याला शिव्या देती असलं तसलं, पण कुणाला कळकळ नाही येत की बाबा ही बाई कशी कमवत असन, कशी त्या लेकरांना सांभाळत असन. फक्त एवढं वरतोड करून असं म्हणतात की हां लय बाया आहेत त्या करून खात्यात, तुझ्यासारखं बोंबलत नाही. हं.
असे तुमचे उत्तर येतात मला. चला, ही लांडगा उपटायचा आहे आणि ह्याला उपटाय ताकद जोर लागणार आहे. तुम्हाला जर गप्पा हानीत बसले तर व्हायचं नाही. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, नक्की कळवा. काळजी घ्या, भेटत राहू. बाय. कारण माणसाचा जन्म एकटाच आहे. मन मारून नाही तर मन भरून जगा. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही, म्हणून काळजी घ्या. बाय.